नालासोपाऱ्यात मारहाण करणाऱ्या बाप लेकांना अखेर तुळींज पोलिसांनी अटक केलेली आहे.
नालासोपाऱ्यात प्रवाशांकडून वाहतूक पोलिसांना मारहाण, घटनेची चित्रफीत प्रसारित. मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास सदरची ही घटना घडली आहे. या मारहाणीची चित्रफीत समाज माध्यमावर प्रसारित झाली आहे. नालासोपाऱ्यात वाहन चालकाला वाहतूक परवाना विचारल्यानं प्रवाशाने वडिलांना बोलावून वाहतूक पोलिसांना मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास ही घटना घडली. या मारहाणीची चित्रफीत समाज माध्यमावर प्रसिद्ध झाली आहे. या प्रकरणी तीन जणांना तुळींज पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नालासोपारा पूर्वेच्या नागिनदास पाडा येथील रस्त्यावर पोलीस हवालदार हनुमंत सांगळे आणि पोलीस अंमलदार शेष नारायण आठरे दोघेही वाहतूक नियंत्रण करण्याचे काम करत होते. याच दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकीस्वाराला थांबवून त्यांच्याकडे परवाना आणि अन्य कागदपत्रे याची विचारणा केली. या कारणावरून वाहतूक पोलीस यांच्यात वाद झाला. या वाहन चालक मुलाने आपल्या वडिलांना बोलावून वाहतूक पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेची चित्रफीत समाज माध्यमावर प्रसिद्ध झाली. पार्थ नारकर, मंगेश नारकर आणि आकाश पांचाळ असे मारहाण करणाऱ्यांची नावे असून त्यांना तुळींज पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळे आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी सांगितलं. या तिघांनाही बुधवारी न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे का एवढी हिंमत यांची कशा प्रकारे होऊ शकते? दोन मिनिटं आपण विचार करूया. जर पोलिसांची चूक असेल, पोलिसांनी अरेरावीची भाषा केली असेल तरी परंतु त्यांना अशा अमानुषपणे मारहाण करणं कितपत योग्य आहे? त्यामुळे तुम्ही जर यापुढे असं रस्त्याने प्रवास करणार असेल तर तर त्या पोलिसांची हुज्जत घालू नका. आणि ह्या पोलिसांना जे आहे अंगा खांद्याला मोठ्या प्रमाणे मारहाण झाली, त्यांच्या हाताच्या बोटाला देखील मारहाण झालेली आहे. आता पोलीस ज्या मारहाण झालेल्या पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
तुळींज पोलीस ठाणे नालासोपारा ईस्ट च्या हद्दीमध्ये आज सकाळी दहा वाजता वसई ट्रॅफिक विभागाचे दोन पोलीस अंमलदार आठरे आणि सांगळे हे गस्त करीत असताना सितारा बेकरी रहमतनगर या ठिकाणी पार्थ नारकर, त्याचे वडील मंगेश नारकर आणि त्यांचा मित्र आकाश पांचाळ यांच्याबरोबर ट्रॅफिक कायद्यान्वये कारवाई करताना वाद झाला आणि त्या तिघांनी आमच्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. सरकारी कामात अडथळा केला याबद्दल तुळींज पोलीस ठाणे येथे त्या तिघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून त्यांना आम्ही अटक करून न्यायालयासमोर हजर करीत आहोत.